नाही म्या पाहिली व जेजुरी, एवढी इच्छा करा ना पुरीन नाही म्या पाहिली जेजुरी, एवढी इच्छा करा ना पुरीन तुम्हा सांगते. पतिराज एवढं ऐका माझं न तुम्हा सांगते. पतिराज एवढं ऐका माझं न करते मी तयारी, तयारी जाऊ जेजुरीला जन करते मी तयारी, तयारी जाऊ जेजुरीला जन करते मी तयारी. कुलदैवत देव खंडेराया पडून येऊ पायान, कुलदैवत देव खंडेराया पडून येऊ पायान मग तुम्हा सांगते. पतिराज एवढं ऐका माझं न करते मी तयारी, तयारी जाऊ जेजुरीला जन करते मी तयारी. म्हणते सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरीन, म्हणते सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरीन तुम्हा सांगते. पतिराज एवढं ऐका माझं मी करते तयारी, तयारी जाऊ जेजुरीला जन करते मी तयारी. अर्ध्या गडावर बानाईवर खंडोबा म्हाळसाईन, अर्ध्या गडावर बानाईवर खंडोबा म्हाळसाईन तुम्हा सांगते. पतिराजन एवढं ऐका माझं करते मी तयारी, तयारी चला जाऊ जेजुरीन करते मी तयारी. देव खंडोबा सत्वर शिवाचा अवतारण, देव खंडोबा बाई सत्वर शिवाचा अवतारण तुम्हा सांगते. पतिराज एवढं ऐका माझं मी करते व तयारी, तयारी जाऊ जेजुरीला जन करते मी तयारी. उधळू बेल भंडार करू आरती मिळन सुख शांतीन, उधळू बेल भंडार करू आरती मिळन सुख शांतीन तुम्हा सांगते. पतिराज एवढं ऐका माझं न तुम्हा सांगते. पतिराज एवढं ऐका माझं मी करते तयारी, तयारी जाऊ जेजुरीला जन करते मी तयारी, तयारी जाऊ जेजुरीला जन करते मी तयारी.